नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण काय करतोय तर स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे वेगवेगळे टॉपिक घेऊन आलोय आणि त्या वेगवेगळ्या टॉपिक्स मधले वेगवेगळे क्वेश्चन्स ज्याच्यासाठी वेगळी वेगळी tricks आपण वापरलेली आहे आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे आपला परिमेय संख्या आणि परिमेय संख्यामधील जे वेगवेगळे क्वेश्चन्स आहेत ते आपण आज घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघूया परिमेय संख्या म्हणजे काय. आता परिमेय संख्या म्हणजे काय, ज्याचा अंश आणि छेद अशा रूपाची संख्या असते त्या संख्येला आपण काय म्हणतो तर परिमेय संख्या असे म्हणतात. आता परिमेय संख्या कुठल्या फॉर्म मध्ये असते तर P छेद Q, P छेद Q या फॉर्म मध्ये परिमेय संख्या असते. पण जर Q हा शून्य असेल तर ती परिमेय संख्या म्हणता येणार नाही, म्हणून आपण जो छेदातला Q आहे तो शून्य नसला पाहिजे तरच ती P छेद Q ही संख्या काय असते, परिमेय संख्या असते. चला तर मग बघूया पहिला प्रश्न. आता पहिल्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, तर खालीलपैकी धन परिमेय संख्या कोणती. धन म्हणजे काय, ज्याचं चिन्ह पॉझिटिव्ह येतं ते म्हणजेच काय असणार आहे तर धन परिमेय संख्या असतं. तर मग ऑप्शन्स बघूया. तर बघा पहिल्या संख्येमध्ये काय बघा वजा 3/4 दिलेलं आहे, बरोबर. आता वजा 3/4 दिलेला आहे, पण एका संख्येला भागाकारात भागाकार करताना अंशाला किंवा छेदाला एकाला जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला चिन्ह काय येतं, वजा येतं. त्यामुळं ही संख्या धन असू शकत नाही. आणि चिन्हांचे नियम कसे वापरायचे भागाकारातील याची व्हिडिओ आपण टाकलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. तर दुसरा नंबर बघा, तर होल संख्या म्हणजे ह्या पूर्ण संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे ही सुद्धा धनपरिमेय संख्या असू शकणार नाही. तिसरी संख्या आहे वजा 6 छेद वजा 11. आता वजा 6 छेद वजा 11 म्हणजेच काय, ज्या वेळेला भागाकारात अंशाला आणि छेदाला दोघांनाही वजा चिन्ह येतं त्यावेळेला ते उत्तर काय असणार आहे आपलं, तर 6 छेद 11 असं असणार आहे. कारण वजा वजा काय होतं तर अधिक होतं, त्यामुळे उत्तराला काय येतं, धनचिन्ह येतं. म्हणून आपला ऑप्शन काय असणार आहे, हा करेक्ट ऑप्शन असणार आहे. आता चौथा ऑप्शन काय दिलेला आहे बघा, 0 छेद 3 दिलेलं आहे. तीनानं शून्याला ज्यावेळेला आपण भागतो तर 3 0 0च असतं, म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, 0 असणार आहे. पण 0 हा ना धनपरिमेयमध्ये येतो ना ऋण परिमेयमध्ये येतो, त्यामुळे हा ऑप्शन काय असणार आहे आपला चुकीचा असणार आहे. म्हणजे करेक्ट ऑप्शन काय असणार आहे, वजा 6 छेद वजा 11 हा ऑप्शन काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. 2 नंबरचं गणित बघा, खालीलपैकी ऋण परिमेय संख्या कोणती. आता ऋण म्हणजे काय, ज्याला वजाबाकीचं चिन्ह आलं पाहिजे, पी छेद क्यू फॉर्म मध्ये आली पाहिजे संख्या, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, त्या संख्येला वजाबाकीचं चिन्ह आलं पाहिजे तरच त्याला आपण काय म्हणणार आहे, ऋण परिमेय संख्या असे म्हणणार आहे. आता पहिला ऑप्शन बघितला तर इथं काय आहे बघा, वजा 4/7 दिलेले आहे. आता पहिला ऑप्शनच आपला काय आहे, करेक्ट आहे का, तर ह्या पूर्ण संख्येलाच काय आलेलं आहे, वजा चिन्ह आलेलं आहे, त्यामुळे हा ऑप्शन करेक्ट आहे. बाकी ऑप्शन जर बघितले आपण तर इथं वजा चिन्ह, हे वजा चिन्ह, इथं बघा अंशाला आणि छेदाला वजाबाकीचं चिन्ह आलेलं आहे आणि ज्या वेळेला भागाकार करतो त्यावेळेला अंशाला आणि छेदाला वजाबाकीचे चिन्ह येत असेल त्यावेळेला वजा वजा कॅन्सल होतं. मी मगाशीच सांगितल्या पद्धतीने याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, 3/4 असणार आहे. 0 हा परिमेय म्हणजे ऋणमध्ये पण येत नाही आणि धनपरिमेयमध्ये पण येत नाही. आणि तिसरी गोष्ट 5/8 हा काय आपला धनसंख्या आहे, त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन चुकीचे आहेत आणि करेक्ट ऑप्शन काय असणार आहे आपला, वजा 4/7 हे उत्तर करेक्ट असणार आहे आपलं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी परिमेय संख्या कोणती. आता परिमेय संख्या कोणती, जे आता आपण मगाशीच बघितले, जे पी छेद क्यू फॉर्म मध्ये नंबर्स येतात त्याला आपण परिमेय संख्या म्हणतो. तर बघा करणी चिन्ह 3, करणी चिन्ह 3 ही आपली अपरिमेय संख्या आहे. अपरिमेय संख्या म्हणजेच काय, जे आपल्याला कर्ण म्हणजे वर्गमुळातून संख्या बाहेर काढता येत नाही अशा संख्येला आपण काय म्हणतो तर अपरिमेय संख्या म्हणतात. म्हणजे त्याचं वर्गमूळ माहीत नसतं त्या संख्येचं आपल्याला, म्हणून त्याला अपरिमेय संख्या असं म्हणतात. किंवा दशांश रूपात पण आपल्याला ती संख्या लिहिता येत नाही म्हणून अपरिमेय संख्या असे असते. तर बघा करणी 3 ही आपली काय आहे, अपरिमेय संख्या आहे. आता इथं करणी 3 छेद करणी 3 आहे, म्हणजेच याचं उत्तर काय असणार आहे, करणी 3 ला करणी 3 गेले म्हणजेच 1 छेद 1 आलेलं आहे आणि 1 छेद 1 ही म्हणजेच म्हणजे काय असणार आहे, आपली परिमेय संख्या असणार आहे. 0 3 छेद 0 म्हणजेच आपले इनफायनाइट आन्सर येतं, त्यामुळे हा ऑप्शन पण रॉंग आहे. आणि चौथा जर घेतला तर 3 1 3, 3 2 6 म्हणजेच करणी चिन्हात 2 येतात आणि करणी चिन्ह 2 म्हणजेच ही आपली काय असणार आहे, अपरिमेय संख्या असते. पुढचा प्रश्न अपरिमेय संख्याचा आहे आणि मी आताच सांगितलं अपरिमेय संख्या म्हणजे काय. तर बघा हे जर सोडवून घेतलं आपण तर इथं बघा बे के बे, बे चोक 8 म्हणजेच करणी 4 आणि करणी 4 म्हणजे 4चं जे वर्गमूळ आहे ते माहिती आहे आपल्याला, म्हणजे ते किती आहे तर 2, म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे आपला. 0.25, 0.25 म्हणजेच काय तर वर्गमूळ कसे काढायचे याचाही व्हिडिओ आपण टाकलेला आहे आणि त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. 0.25 म्हणजेच काय तर 0.5 वर्गमूळ आहे, म्हणून आपण डायरेक्टली 0.5 लिहू शकतो. 49/25, आता 49 वर्गमूळ किती असतं तर 7 असतं, 25 वर्गमूळ किती असतं तर 5, ही आपली परिमेय संख्या आहे. आता इथे बघा 4/2 म्हणजेच किती, बे के बे, बे दुनी 4 म्हणजे वर्गमुळात किती आलेले 2 आलेले आणि वर्गमुळात 2 ज्याचं वर्गमूळ काढता येत नाही अशा संख्येला आपण काय म्हणतो, अपरिमेय संख्या म्हणतो. म्हणजे आपला करेक्ट ऑप्शन हा काय असणार आहे, करणी 2 किंवा करणी 4/2 हे आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात मोठी परिमेय संख्या कोणती. आता परिमेय संख्या कशी काढायची तर त्यासाठी एक ट्रिक आहे. तर बघा प्रत्येकातला जर डिफरन्स घेतला आपण तर इथं बघा 4 वजा 3 केले तर 1 येतो, 8 वजा 7 केले तर 1 येतो, 6 वजा 5 केला तरी 1 येतो आणि 12 वजा 11 केले तर 1 येतो. म्हणजे छेदात आणि अंशाचा जो फरक काढला तर प्रत्येकाच्या ह्याच्यात काय येतो, 1चा फरक येतो. अशा वेळेला काय असतं, ज्याचा छेद आणि अंश सगळ्यात छोटा ती संख्या सर्वात मोठी असती. म्हणजे वजा 3 छेद 4 हे काय आहे बघा, त्या सगळ्या संख्यांपेक्षा छोटी आहेत सगळे अंक, पण इथं वजा चिन्ह आहे आणि अशा वेळेला ही संख्या सर्वात मोठी परिमेय संख्या असते. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी सर्वात लहान परिमेय संख्या कोणती? आता बरोबर ह्याच्या अपोजिट आहे, सर्वात लहान परिमेय संख्या म्हणजेच काय, ज्याचा अंश आणि छेद सर्वात मोठा येतो ती संख्या काय असणार आहे, सर्वात लहान परिमेय संख्या असणार आहे. म्हणजेच बघा इथं वजा 6 छेद 7 आहे, इथं 2 छेद 3 आहे, वजा 4 छेद 5 आहे आणि वजा 3 छेद 4 आहे. आता 2 छेद 3 हे धन आहे, त्यामुळे हे सर्वात मोठी संख्या ही असणार आहे, 2 छेद 3 असणार आहे, म्हणजे धन असल्यामुळं. आता राहत्या राहिल्या ह्या तीन संख्या, प्रत्येक संख्येमध्ये एक एकचा फरक आलाय आणि एक एकचा फरक आला. मी मगाशी सांगितलं की सगळ्यात जर छोटी असेल तर ती सर्वात मोठी परिमेय संख्या असते आणि जी सर्वात मोठं अंक असतात म्हणजे आता इथे बघा 4 आणि 3 पेक्षा 6 मोठा आहे, 5 आणि 4 पेक्षा 7 मोठा आहे, म्हणजे हा ऑप्शन जो आहे तो काय असणार आहे, सर्वात लहान परिमेय संख्येचा ऑप्शन करेक्ट असणार आहे. क्वेश्चन नंबर 7 बघतोय आणि क्वेश्चन नंबर 7 मध्ये काय सांगितलं बघा, खालीलपैकी वजा 3 व वजा 4 च्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती? पण आपल्याला परिमेय संख्या दिलेली आहे, मग आपल्याला काय करायला लागेल बघा, वजा 3 आणि वजा 4 म्हणजे पूर्णांक संख्या दिलेली आहे, म्हणजे जे उत्तर दिलेले आहेत ते उत्तर आपल्याला काय करायला लागेल, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आणावे लागतील. जर भाग जात असेल तर पूर्णांकात येतील, नसेल तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात ती संख्या येईल. पण आता पहिली जी संख्या दिलेली आहे ती आहे बघा 16 छेद 3 दिलेली आहे आणि 16 छेद 3 म्हणजेच जर नंबर लाईन घेतली आपण तर इथं 0 असेल आणि इकडच्या साईडला आपले पॉझिटिव्ह नंबर असतात आणि 16 छेद 3 हा नंबर ह्या साईडला असणार आहे. त्याच पद्धतीनं वजा 3 म्हणजे वजा 1 वजा 2 वजा 3 आणि वजा 4 म्हणजेच आपला जो नंबर शोधायचा आहे तो वजा 3 आणि वजा 4च्या मधला नंबर आपल्याला शोधायचा आहे, म्हणजेच हा ऑप्शन आपला काय असणार आहे, रॉंग असणार आहे. दुसरा ऑप्शन जर घेतला तर 4 नी बघा 4 4 दोन्ही 8 4 त्रिकम 12 होतात, म्हणजे छेदात 4 तसेच राहणार आहेत. 4 दोन्ही किती आले तर 8 आले आणि वजा करून 11तनं 8 गेले 3 राहिले, म्हणजे वजा 2.3 छेद 4 हे आपलं उत्तर आलेलं आहे. पण पूर्णांक संख्या किती आलेली आहे आपली तर 2 आलेली आहे, म्हणजे वजा 2 आलेली आहे, म्हणजे 3 आणि 4च्या ती मध्ये येत नाही, वजा 3 आणि वजा 4च्या मध्ये येत नाही. म्हणून पुढचा जर नंबर घेतला आपण म्हणजे सेकंड ऑप्शन पण आपला काय आलेला आहे, चुकीचा आलेला आहे. आता वजा बघा 3 चौक किती येतात तर 12 येतात आणि राहिले किती 1 छेद 3 राहतात, म्हणजे इथं पण बघा 4.1 छेद 3 म्हणजे येणारी संख्या ही काय असणार आहे, 4च्या पुढच्या ह्याच्यातली असणार आहे, म्हणजे तिसरा ऑप्शन पण आपल्याला काय असणार आहे, रॉंग असणार आहे. आता बघा 26 छेद 7 आहे, इथं काय येणार आहे, 7 आले, 7 त्रिक 21 आणि इथं आले 5, म्हणजे 3.5 छेद 7 वजा.
तर वजा 3.5/7 म्हणजे 3 पॉईंट समथिंग हे आपला आन्सर आलेलं आहे. आणि 3 पॉईंट हे म्हणजेच काय असणार आहे तर वजा 3 आणि वजा 4चा मधला नंबर असणार आहे. म्हणून ऑप्शन आपला चौथा ऑप्शन हा काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. आठवा गणित बघा, 2/3 या संख्येला कोणत्या संख्येने गुणावे म्हणजेच 2/3 चा गुणाकार व्यस्त मिळेल. म्हणजेच काय सांगितलेलं आहे बघा, तर 2/3 ला अशा कोणत्या संख्येने गुणावे, संख्या आपण x घेतलेली आहे तर आपल्याला काय मिळेल तर गुणाकार व्यस्त मिळेल. 2/3 चा गुणाकार व्यस्त. गुणाकार व्यस्त म्हणजे काय, छेदातली संख्या अंशाला जाते आणि अंशांची संख्या छेदाला येते. म्हणजे 2/3 चा गुणाकार व्यस्त हा काय असणार आहे आपला 3/2 असणार आहे. आता बघा आपण बैजिक समीकरणे कसे सोडवायचे ते बघितलेले आहे आणि त्यामध्ये x ची किंमत कशी काढायची तेही बघितलेले आहे, त्याचाच वापर इथं आपल्याला करायचा आहे. आणि इथं काय होईल बघा, हा x तसाच राहील आपला, हा 3/2 तसाच राहील, हा जो भागाकारातला 3 होता तो इकडे गेल्यानंतर गुणाकारात जाईल आणि हा जो 2 गुणाकारात होता इथं आल्यानंतर भागाकारात जाईल. म्हणजेच उत्तर काय येणार आहे बघा, 3 त्रिक 9. ज्यावेळेला गुणाकार चिन्ह असतं त्यावेळेला अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदांचा गुणाकार करायचा असतो. म्हणजे बे दोन्ही किती आलेले आहे तिथं 4, म्हणजे 9/4 हा ऑप्शन आपला काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे. हा प्रश्न बघतोय, नव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, वजा 2x छेद 5y च्या गुणाकार व्यस्ताची विरुद्ध संख्या कोणती. मी आत्ताच सांगितलं गुणाकार व्यस्त म्हणजे काय, जर आता आपला संख्या दिलेली काय आहे तर 2x छेद 5y चा गुणाकार व्यस्त काय असणार आहे, हा काय असणार आहे छेद अंशाला आणि अंश छेदाला, म्हणजेच वजा 5y छेद 2x हा आपला काय झालेला आहे गुणाकार व्यस्त आलेला आहे. पण याची विरुद्ध संख्या विचारलेली आहे. आता विरुद्ध म्हणजे काय, धन असेल तर ऋण, ऋण असेल तर धन, म्हणजेच वजा 5y छेद 2x ची विरुद्ध संख्या काय असणार आहे, ही काय असणार आहे अधिक 5y छेद 2x, म्हणजेच 5y छेद 2x हा ऑप्शन करेक्ट असणार आहे. म्हणजे चौथा ऑप्शन जो आहे 5y छेद 2x हा ऑप्शन आपला काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे. दहावा क्वेश्चन काय दिलेला आहे तर ए छेद 9 वजा 23 छेद 27 बरोबर 85 छेद 27, तर ए बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. तर आता काय करणार आहे बघा, आपण जे बैजिक समीकरण सोडवले होते त्या पद्धतीने हे गणित सोडवणार आहे आपण. हे 27 तसंच राहील, हे वजा होतं, इकडे गेल्यानंतर काय होणार आहे तर अधिक होईल, आणि अधिक झाल्यामुळे इथं काय होईल बघा, छेद तसाच राहतो. अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हे अपूर्णांक कसे सोडवायचे ते लक्षात येईल. आता या दोघांची बेरीज केली तर हे 8 आले आणि 8 आणि 2 10 म्हणजे 108 आलेले आहेत. आता हा 9 ए ला भागाकारात आहे, म्हणजेच तो तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे गुणाकार होणार आहे, म्हणजेच ए बरोबर 108 भागिले 27 गुणिले 9.
आता आडव्या भागाकार पद्धतीनं भागाकार कसा करायचा ते आपण बघतोय, पण त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीही लिंक तुम्ही बघून घ्या. म्हणजे 9 एके 9, 9 त्रिक 27 आलेले आहे आणि 3 याला भागलं तर 3 त्रिक 9 आणि 3 संग 18 म्हणजेच ए बरोबर 36 आलेले आहे. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, 36 हे उत्तर असणार आहे. बऱ्याच पद्धतीचे आपण गणित बघितलेली आहेत. अजून चुकून कुठलं एखादं गणित राहिलं असेल आणि जे तुम्हाला अवघड वाटत असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.